नमस्कार. 11:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. निर्भयतेने आणि कोणाचीही मदत न घेता लोकांना मतदान करण्यासाठी पोषक वातावरण निर्मिती करा, राष्ट्रपतींचं आवाहन. सणासुदीच्या काळात चणाडाळीची वाढती मागणी लक्षात घेऊन दर नियंत्रणासाठी 90,000 टन चणाडाळ आयात करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. जीएसटी परिषदेची आगामी बैठक 3 आणि 4 नोव्हेंबरला, कराची दरनिश्चिती या बैठकीत होण्याची शक्यता. मुंबई महापालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवण्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांची घोषणा. डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय खेळाडूंची आगेकूच. आणि भारत न्यूझीलंड यांच्यात आज दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना नवी दिल्लीत होणार. नमस्कार. बातम्या विस्ताराने. निवडणुकांमध्ये लोकांना निर्भयपणे आणि कोणाचीही मदत न घेता मतदान करता यावं यासाठी पोषक वातावरण निर्माण करा, असं आवाहन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं आहे. ते काल नवी दिल्ली इथे निवडणुकीत समावेशक, माहितीपूर्ण आणि नैतिक सहभागासाठी मतदार शिक्षण या विषयावरील आंतरराष्ट्रीय परिषदेत बोलत होते. मुक्त आणि न्याय्य वातावरणात निवडणुका घेण्याच्या जबाबदारीमधूनच संबंधित देशांमध्ये लोकशाहीची जोपासना होऊ शकेल, असं राष्ट्रपतींनी सांगितलं. देशात आतापर्यंत झालेल्या निवडणुकांमध्ये मतदारांचा सहभाग वाढला आहे, असं त्यांनी नमूद केलं. 2014च्या निवडणुकांमध्ये मतदारांनी स्थिर सरकारची निवड केल्याबद्दल राष्ट्रपतींनी समाधान व्यक्त केलं. सणासुदीच्या काळात चणाडाळीची वाढती मागणी लक्षात घेता चढ्या दरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी 90,000 टन चणाडाळ आयात करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. त्याचबरोबर साखरेचा पुरवठा सुरळीत राहून किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी साखरेवरील आयात शुल्काचं परीक्षण करण्यात येणार आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्रिमंडळ सचिव PK Sinha यांनी काल नवी दिल्लीत दिली. सण उत्सवांच्या काळात जीवनावश्यक वस्तूंची उपलब्धता आणि त्यांच्या किमती नियंत्रणात ठेवण्यासाठी सर्व पर्याय खुले ठेवावेत, अशी सूचना यावेळी ग्राहक व्यवहार मंत्रालयाला देण्यात आल्या. तसंच जीवनावश्यक वस्तूंचा साठा करण्यावर राज्य सरकारांनी विशिष्ट मर्यादा घालून द्यावी, तसंच त्यांचं उल्लंघन करणाऱ्या साठेबाजांवर कारवाई करावी, अशा सूचनाही या बैठकीत देण्यात आल्या.
जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर परिषदेची पुढची बैठक येत्या 3 आणि 4 नोव्हेंबरला होणार असून या बैठकीत या कराची दरनिश्चिती होण्याची शक्यता आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी कालच्या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. वस्तू आणि सेवा कराचे दर निश्चित करण्याबाबत परिषदेत सर्व सहमती होण्याची चिन्ह असून पुढच्या महिन्यात होणाऱ्या बैठकीत कायद्याच्या मसुद्याला अंतिम स्वरूप दिलं जाईल असं जेटली यांनी सांगितलं. 12 ते 18 टक्क्यांदरम्यान जीएसटीची आकारणी करण्याचा विचार सुरू आहे असं ते म्हणाले.
The source of funds on basis of which the compensation to the losing states will be funded. As of today, I'll only say that we have converged towards a consensus. The formal announcement of that after working out the technical details will be made in the next meeting itself. Once that issue is decided, a decision on the rate structure then will become easier.
तसंच 6, 12, 18 आणि 26% या चार स्तरांमध्ये जीएसटी आकारण्याचा विचार सुरू आहे. या चार टप्प्यातल्या दरांमध्ये जीवनावश्यक वस्तूंसाठी सर्वात कमी आणि चैनीच्या वस्तूंसाठी सर्वाधिक दर अशी रचना असेल. तसंच या नव्या करप्रणालीमुळे महागाई आणखी वाढू नये आणि राज्य तसंच केंद्र सरकारकडे पुरेसा निधी असावा यावर भर दिला पाहिजे असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी नमूद केलं. भारत आणि म्यानमारच्या सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी सुरक्षा व्यवस्थेमध्ये समन्वय राखण्याचा निर्णय काल दोन्ही देशांच्या नेत्यांनी घेतला. भारताच्या दौऱ्यावर आलेल्या म्यानमारच्या राष्ट्रीय सल्लागार आंग सान सू ची यांनी काल नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. त्यानंतर उभय नेत्यांनी संयुक्त निवेदन जारी केलं. संरक्षण क्षेत्रासह कृषी, परिवहन, ऊर्जा यासारख्या विषयावर यावेळी चर्चा झाली. दोन्ही देशांमध्ये ऊर्जा, बँकिंग आणि विमा क्षेत्रातल्या 3 महत्त्वपूर्ण करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या.
Ensure security in the areas along our border and sensitivity to each other's strategic interests will serve the interests of both our countries.
देशभरातील महत्त्वाच्या 400 रेल्वे स्थानकांवर पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी खाजगी उद्योग व्यावसायिकांना सहभागी करून घेण्यात येणार आहे, अशी माहिती रेल्वे राज्यमंत्री राजेन गोहेन यांनी काल नवी दिल्लीत दिली. या योजनेनुसार प्रारंभी 100 रेल्वे स्थानकालगतच्या 300 ते 800 एकर क्षेत्रात विकास प्रकल्प राबवण्यात येणार आहे. भारतीय रेल्वेला जागतिक स्तरावरील आदर्श वाहतूक व्यवस्था बनवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची आवश्यकता आहे. त्याचबरोबर शाश्वत आणि पर्यावरणपूरक विकास साधण्याची गरज आहे हे लक्षात घेऊन स्थानिक आणि खाजगी उद्योगांची मदत घेण्यात येणार आहे. आगामी दशकात रेल्वेमध्ये काही अब्ज कोटींची गुंतवणूक अपेक्षित असल्याचं राजेन यांनी यावेळी सांगितलं.
तरुण पिढीच्या उज्ज्वल भवितव्यासाठी केंद्र सरकार गंभीर असून त्यांना रोजगार मिळावा आणि त्यांनी कौशल्य विकसित करावं यासाठी 32,000 कोटींची तरतूद अंदाजपत्रकात केली आहे, अशी माहिती केंद्रीय कौशल्य विकास मंत्री राजीव प्रताप रूडी यांनी काल मुंबईत दिली. कौशल्य सेतू उपक्रमाचा प्रारंभ रूडी यांच्या हस्ते काल करण्यात आला. आपल्याकडे पदवीधरांची संख्या भरपूर आहे, परंतु त्यांच्याकडे विशिष्ट कौशल्य नसतं. उद्योगांसाठी लागणाऱ्या कुशल मनुष्यबळाची आवश्यकता लक्षात घेऊन ही उणीव भरून काढण्यासाठी कौशल्य सेतू निर्माण केल्याची माहिती यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्याचा शिक्षण विभाग आणि कौशल्य विकास विभागाच्या वतीने कौशल्य सेतू कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आपल्याकडील अभ्यासक्रम रोजगाराभिमुख नाही, हे या शिक्षण पद्धतीचं आणि अभ्यासक्रमाचं अपयश आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या रुचीनुसार कौशल्य विकसित करण्याची संधी मिळाली तर एकही विद्यार्थी अनुत्तीर्ण होणार नाही, असं मत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी यावेळी व्यक्त केलं. रोजगार निर्मितीला प्रोत्साहन देणारं तांत्रिक आणि कौशल्यपूर्ण अभ्यासक्रमावर केंद्र आणि राज्य सरकार भर देणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. राज्यात यंदाचा ऊस गाळप हंगाम आता 1 डिसेंबरऐवजी 5 नोव्हेंबरला सुरू करण्यात येणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. सह्याद्री अतिथीगृहात काल ऊस गाळप हंगामाबाबत मंत्री समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर ते बातमीदारांशी बोलत होते. साखर कारखान्यांच्या मागणीनुसार गाळप हंगाम लवकर सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. 5 नोव्हेंबरपूर्वी गाळप हंगाम सुरू करणाऱ्यांवर प्रति टन 500 रुपये दंड आकारण्यात येईल, असंही ते म्हणाले. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी प्रति मेट्रिक टन 2 रुपये देण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला असून हा निधी पुढच्या वर्षीच्या हंगामापासून जमा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकदीनिशी उतरणार, असं राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी म्हटलंय. मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मालाड इथे परिवर्तन मेळाव्याचं काल आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. पक्षाचे प्रवक्ते नवाब मलिक, मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांच्यासह पक्षाचे इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मुंबई महापालिकेत भ्रष्टाचार वाढत आहे, याउलट राष्ट्रवादीच्या ताब्यात असलेल्या सर्व महापालिका आम्ही व्यवस्थित चालवत आहोत, कोणत्याही नगरसेवकावर भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत, असं स्पष्ट करत मुंबईच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच प्रयत्नशील राहील, अशी ग्वाही पवार यांनी दिली. भ्रष्टाचाराबरोबरच मुंबईतील डम्पिंग ग्राउंड, नालेसफाई तसंच खड्डे अशा विविध प्रश्नांवरही पवार यांनी यावेळी सडकून टीका केली.
बुलढाणा जिल्ह्यातल्या चिंचाळा या आदिवासी गावातल्या नागरिकांनी स्वच्छ भारत अभियानात सहभागी होत आपला विकास आपल्या हाती याचा प्रत्यय दिला आहे.
बुलडाणा जिल्ह्यातल्या मेहकर पंचायत समिती अंतर्गत येणारं हे चिंचाळा आदिवासी गाव. स्वच्छ भारत अभियानांतर्गत काम करणारे गट समन्वयक, समूह समन्वयक आणि ग्रामसेवकांनी पुढाकार घेऊन गावातल्या आदिवासी बांधवांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांनीही गावात हागणदारीमुक्त संकल्प सभा घेऊन ग्रामस्थांना शौचालय बांधण्याचं आवाहन केलं. त्यांच्या या आवाहनाला गावकऱ्यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला आणि मग सुरू झाली शौचालय बांधण्याची मोहीम. अवघ्या 2 महिन्यातच गावातल्या सर्व घरात शौचालय बांधून झाले.
इथे अशी शपथ घेण्यात आली की संपूर्ण गाव एकाच दिवशी हागणदारी मुक्त झाले पाहिजे. त्याकरिता 65 शोष खड्डे एकाच दिवशी 15 ऑगस्टला खोदून या गावाने ऐतिहासिक उपक्रम केला. मी माझं स्वतः मासिक वेतन 2 महिन्याचं या गावासाठी देऊ केलं. इथला उत्साह बघून आमचे पूर्ण रोजगार सेवक, शिपाई यांनी सुद्धा एक एक महिन्याचं मानधन देऊन सरपंच महोदयांनी 6 महिन्याचं मानधन दिलं.
या उपक्रमामुळे महिलांची उघड्यावर होणारी कुचंबनाही आता थांबली आहे.
आता चांगलं व्यवस्थित झालं. आता म्हाताऱ्या माणसाचा त्रास कमी झाला. सगळी व्यवस्था चांगली केली.
आज शौचालय बांधल्यामुळे त्रास थोडा कमी झाला. आता शौचालय झालेलं आहे 100%. आता उघड्यावर कोणी दिसलं तर त्यांना 500 रुपये दंड देण्यात.
स्वच्छतेचं महत्त्व आणि आरोग्यावर होणाऱ्या दुष्परिणामांचा धोका ओळखून चिंचोली गावानं प्रत्यक्ष रूपात आणलेला हा उपक्रम इतर गावांसाठी नक्कीच आदर्शवत ठरेल.
मुंबईकरांना चांगल्या दर्जाची दुग्ध उत्पादनं पुरवण्यासाठी आणि कर्नाटकच्या शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कर्नाटक दूध महासंघाने आपल्या नंदिनी या ब्रँडच्या दूध आणि दह्याची विक्री कालपासून मुंबईत सुरू केली. या कार्यक्रमाला मंजुनाथेश्वर मंदिराचे धर्माधिकारी डॉक्टर डी वीरेंद्र हेगडे, कर्नाटकचे पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय मंत्री ए मंजू उपस्थित होते. पहिल्याच दिवशी मुंबईत 20,000 लिटर दुधाची विक्री झाल्याची माहिती कर्नाटक दूध महासंघाचे अध्यक्ष पी नागराजू यांनी दिली. अवयवदान हे श्रेष्ठ दान ही म्हण नांदेडमधल्या सुधीर रावळकर यांनी खरी करून दाखवली आहे. नांदेडमध्ये काल ग्रीन कॉरिडॉरद्वारे हृदय, किडनी आणि डोळे या अवयवांचं दान करण्यात आलं. 35 वर्षीय सुधीर रावळकर अपघातात ब्रेन डेड झाल्याचं त्यांच्या कुटुंबियांना समजल्यावर त्यांचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करण्यात आली, मात्र त्याला यश आलं नाही. यावेळी सुधीर यांच्या अवयवदानाच्या इच्छेला मान देऊन या कठीण प्रसंगीही त्यांच्या कुटुंबियांनी सुधीर यांच्या अवयवांचं दान करण्याचा निर्णय घेतला.
डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय रुग्णालय आणि महाविद्यालयाच्या अधिष्ठाता doctor Kananbala Yelikar, doctor PT. Jamdade आणि त्यांच्या समूहाने किडनी, हृदय, डोळे हे अवयव प्रत्यारोपणासाठी पाठवले. यावेळी अवयव वेळेत त्यांच्या नियोजित ठिकाणी पोचवण्यासाठी पोलीस प्रशासनानेही सहकार्य केलं आणि अवघ्या 13 मिनिटात विमानतळावर ते पोचले. रावळकर यांनी दान केलेल्या अवयवांपैकी मूत्रपिंड आणि हृदयाचं यशस्वी प्रत्यारोपण झाल्याची माहिती डॉक्टर काननबाला येळीकर यांनी दिली आहे. सुधीर रावळकर हे रोजगार हमी योजनेमध्ये 2008 पासून सहाय्यक कार्यक्रम अधिकारी म्हणून कार्यरत होते. नुकत्याच केंद्र आणि राज्य सरकारकडून झालेल्या महाअवयवदान जनजागृती कार्यक्रमाचा सुधीर यांच्यावर प्रभाव पडला होता. त्याचवेळी त्यांनी अवयवदानाची इच्छा व्यक्त केली होती आणि तशी नोंदणी सुद्धा केली होती. घरचा कर्ता गमावल्यामुळे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगरच कोसळला. तरीही अशा कठीण परिस्थितीत त्यांच्या कुटुंबियांनी घेतलेला निर्णय सन्माननीय आहे. मुंबईतील बॉम्बे एक्झिबिशन सेंटरमध्ये सौर उद्योग प्रदर्शनाला कालपासून प्रारंभ झाला. 3 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात ऊर्जा संचय प्रणाली, सौर ऊर्जा तंत्रज्ञान या क्षेत्रातील उत्पादक, पुरवठादार, वितरक आणि सेवा पुरवणाऱ्या संस्था, भागीदार सहभागी झाल्या आहेत. मुंबईतल्या वरळी इथल्या नेहरू कला दालनात योजना देहानकर यांच्या चित्राचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. राजस्थानमधल्या विविध प्रकारच्या वातावरणात दिसणारे देखावे योजना यांनी साकारले आहेत. राजस्थानमधलं वाळवंट, तिथल्या वास्तू आणि तिथल्या लोकजीवनाला आपल्या डोळ्यासमोर उभं करण्याचा प्रयत्न या चित्रांमधून करण्यात आला आहे. हे चित्र प्रदर्शन 24 ऑक्टोबरपर्यंत आपण पाहणार आहोत. मुंबईतल्या जहांगीर कला दालनात आनंद प्रभुदेसाई यांच्या चित्रांचं आणि शिल्पांचं सेन्सोरियम हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. आपल्या सभोवतालच्या घटनांमधून निर्माण होणाऱ्या संवेदनांची अनुभूती देण्याचा प्रयत्न प्रभुदेसाई यांनी या प्रदर्शनातून केला आहे. हे प्रदर्शन मुंबईतल्या कलाप्रेमींना 24 ऑक्टोबरपर्यंत पाहता येणार आहे.
नागपूर शहराला तब्बल 47 वर्षांनंतर वरिष्ठ राष्ट्रीय महापौर चषक खो खो स्पर्धेच्या आयोजनाची संधी मिळाली आहे. महापौर प्रवीण दटके यांच्या हस्ते या स्पर्धेचं काल उद्घाटन झालं. नागपूर महानगरपालिकेने भारतीय खेल प्राधिकरणासाठी 143 एकराची जागा दिली असून येत्या 3 वर्षात हे केंद्र तयार होऊन या ठिकाणी मिळणाऱ्या प्रशिक्षणामुळे अनेक चांगले खेळाडू तयार होतील असा विश्वास दटके यांनी यावेळी व्यक्त केला. 23 ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत एकूण 63 संघ सहभागी झाले असून महिलांचे 31 तर पुरुषांच्या 32 संघांचा यात समावेश आहे. काल झालेल्या सलामीच्या पुरुष लढतीत केरळने नागालँडचा तर महिला गटात चंदीगडने सिक्कीमचा पराभव करत सामना जिंकला. अहमदाबाद इथे सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेत जपानला नमवत थायलंडनं उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. अतिशय चुरशीच्या सामन्यात थायलंडने जपानला 37-33 असं पराभूत केलं. यामुळे उपांत्य फेरीत प्रवेश करण्याच्या केनियाच्या आशा संपुष्टात आल्या. उपांत्य फेरीमध्ये थायलंडची लढत बलाढ्य भारताशी होणार आहे. तर उपांत्य फेरीच्या दुसऱ्या सामन्यात दक्षिण कोरियाची लढत इराणबरोबर होणार आहे. डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या HS Pranay आणि अजय जयराम यांनी पुरुष एकेरीच्या दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. प्रणयने मलेशियाच्या खेळाडूचा 21-13, 19-21 आणि 22-20 असा चुरशीच्या लढतीत पराभव केला. तर अजय जयरामने थायलंडच्या खेळाडूला 21-15, 21-16 असं सहज नमवलं. महिला एकेरीत भारताची एकमेव खेळाडू आणि ऑलिम्पिक रौप्य पदक विजेती PV सिंधूने चीनच्या खेळाडूचा पराभव करून पुढची फेरी गाठली. पुरुष दुहेरीत मात्र भारताच्या मन्नू अत्री आणि सुमित रेड्डी यांचं आव्हान पहिल्या फेरीतच संपुष्टात आलं. भारत आणि न्यूझीलंड यांच्यात आज दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना नवी दिल्लीतल्या फिरोजशाह कोटला मैदानावर होणार आहे. 5 सामन्यांच्या या मालिकेत धरमशाला इथे झालेला पहिला सामना जिंकून भारतानं मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली आहे. फिरोजशाह कोटला मैदानावर भारताची कामगिरी नेहमीच चांगली राहिली आहे. त्यामुळे हा सामना देखील जिंकून मालिकेत आपली आघाडी आणखी वाढवण्याचा भारताचा प्रयत्न असेल. तर कसोटी मालिकेत पूर्णपणे निष्प्रभ ठरलेले पाहुणे अद्याप विजयाच्या प्रतीक्षेत आहेत. येत्या 24 तासात दक्षिण कोकणात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल, तर याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान प्रामुख्याने कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
निर्भयतेने आणि कोणाचीही मदत न घेता लोकांना मतदान करण्यासाठी पोषक वातावरण निर्मिती करा, राष्ट्रपतींचं आवाहन. सणासुदीच्या काळात चणाडाळीची वाढती मागणी लक्षात घेऊन दर नियंत्रणासाठी 90,000 टन चणाडाळ आयात करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. जीएसटी परिषदेची आगामी बैठक 3 आणि 4 नोव्हेंबरला कराची दरनिश्चिती या बैठकीत होण्याची शक्यता. मुंबई महापालिकेची निवडणूक पूर्ण ताकदीनिशी लढवण्याची राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांची घोषणा. डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारतीय खेळाडूंची आगेकूच. आणि भारत न्यूझीलंड यांच्यात आज दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना नवी दिल्लीत होणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.